नमस्कार, आयुर्बीज आयुर्वेद आणि योगमध्ये मी डॉ. पुजा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आपल्या शरीरामध्ये वातदोष जर वाढला असेल तर कुठल्या प्रकारच्या घरगुती उपाययोजना आपण त्यासाठी करू शकतो याबद्दलची माहिती आम्ही या व्हिडिओत देत आहोत. चला तर मग सुरू करूया. पुढे जाण्यापूर्वी आमच्या आयुर्वेदाचे मूलतत्व या प्लेलिस्टमध्ये आम्ही वातदोष म्हणजे काय, वातदोष वाढल्यावर त्याचे कुठले लक्षणं दिसून येतात, वातदोषाचे कोणते कोणते आजार शरीरात होऊ शकतात या संदर्भातले व्हिडिओज आम्ही बनवलेले आहे. त्या सर्व व्हिडिओजची लिंक आम्ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत, तेव्हा ते व्हिडिओ जरूर चेक करा, बघा, म्हणजे या व्हिडिओत आपण कशाबद्दल बोलत आहोत याबद्दलची कल्पना तुम्हाला येईल. आयुर्वेदानुसार षड्रसांपैकी कडू, तिखट आणि तुरट रसाचे किंवा रसात्मक जेवढी आहारद्रव्य आहेत त्यांच्या अतिमात्रेत सेवनाने वातदोष हा वाढतो. यासोबतच गोड, आंबट आणि खारट या रसांच्या आहारद्रव्यांमुळे वातदोष कमी व्हायला मदत होते. आयुर्वेदानुसार वातदोष कमी करायला तेल हे सगळ्यात प्रभावी औषध सांगितलेलं आहे. त्यातही तिळाचं तेल हे अगदी सर्वोत्तम सांगितलेलं आहे. तीळ हे स्नेहन म्हणजेच ऑइलिंगचं काम करतात. वातदोष शरीरात जेव्हा वाढलेला असतो त्यामुळे ड्रायनेस येतो. त्वचा, केस, तुमचे सांधे यामध्ये ड्रायनेस, रुक्षपणा असतो, त्यामुळे पेन असतं. सांध्यांच्या ठिकाणी, जॉईंट्सच्या ठिकाणी तुम्हाला पेन जाणवतं. त्यासोबतच बरेचदा सांध्यांमधनं, जॉईंट्समधनं मुवमेंट केली तर कटकट असा आवाज सुद्धा येतो. हे वातदोष वाढल्याचं लक्षण आहे. तसेच वात हा थंड गुणाचा आहे, त्यामुळे तीळ तेल जे गरम गुणाचं असतं ते याच्यावरती एक प्रभावी औषध ठरतं. तेलाचा वापर तुम्ही अभ्यंतर म्हणजे पोटातून सुद्धा करू शकता. यासाठी तुम्ही हे जे तेल आहे हे पोळीला, भाकरीला लावून किंवा चटणीवर घेऊन सुद्धा पोटातून घेऊ शकता. दुसरं प्रभावी माध्यम आहे अभ्यंग. अभ्यंग म्हणजे पूर्ण शरीराला तेल लावणे किंवा मालिश करणे. या अभ्यंगाने म्हातारपण उशिरा येतं, शरीराचा, मेंदूचा थकवा निघून जातो आणि वातदोष कमी व्हायला मदत होते. म्हणून वाताच्या चिकित्सेमध्ये अभ्यंग अतिशय महत्त्वाचं सांगितलेलं आहे. अभ्यंगासाठी तुम्ही साधं तिळाचं तेल सुद्धा कोमट करून वापरू शकता. याबरोबरच काही औषधी तेलं सुद्धा जसं की महानारायण तेल, बला तेल इत्यादींचा वापर देखील तुम्ही करू शकता. हिवाळ्यात आणि पावसाळ्यात शक्यतो रोज अभ्यंग करावं, कारण या दोन्ही ऋतूत वातदोष हा निसर्गतः शरीरात वाढलेला असतो. तसंच वाताचे विकार सुद्धा या दोन ऋतूत अधिक डोकं वर काढतात. त्यामुळे या वेळेला या दोन्ही ऋतूंमध्ये जर रोज अभ्यंग केलं तर वातदोष कमी व्हायला निश्चितच मदत होईल. तिसरं आहे स्वेदन चिकित्सा. या तेल लावून सकाळच्या उन्हात तुम्ही बसू शकता.
किंवा गरम पाण्याने आंघोळ देखील करू शकता. गरम पाण्याने आंघोळ करणं हा देखील स्वेदनाचाच एक भाग आहे. याऐवजी हॉट वॉटर बॅगने देखील तुम्ही शेक किंवा स्वेदन करू शकता. बरेचदा असं होतं की वातदोष वाढलेला असताना जॉईंट्समध्ये पेन आणि स्वेलिंग असतं. अशा वेळेला त्या ठिकाणी तेलाची मालिश केली आणि हॉट वॉटर बॅगने जर तिथे शेक दिला तर हे स्थानिक स्वेदन म्हटलं जातं याला. तर त्या प्रकारे तुम्ही त्या तिथे वाढलेल्या वातदोषाला कमी करायला मदत करू शकता. यासोबतच पूर्ण शरीराला तेल लावून उन्हात जर बसले तर त्याने सुद्धा संपूर्ण शरीराचं स्नेहन आणि स्वेदन होतं. शरीराला घाम येतो, शरीरातनं स्वेद बाहेर पडतो, म्हणून या प्रक्रियेला स्वेदन असं म्हटलं जातं. पंचकर्मामध्ये वातावर सगळ्यात रामबाण उपाय जर कुठला असेल तर तो सांगितला आहे की बस्ती करून घ्यायची. पण ही बस्ती ही कायम अनुभवी आणि शिकलेल्या व्यवस्थित एक्सपिरियन्स्ड डॉक्टरकडनंच करून घेतली गेली पाहिजे, कारण जर ती नाही केल्या गेली तर त्याचे साईड इफेक्टसुद्धा होतात. आहारामध्ये आपण मधुर, आंबट आणि लवण रसांचा वापर करायला हवा ज्यावेळेला वातदोष वाढलेला असतो. खाण्यामध्ये तांदूळाची भाजी, सुरण, बीट, पानकोबी, बटाटे, पालक यांसारख्या भाज्या, तसेच लसूण, हिंग, आलं, मोहरी, लवंग, दालचिनी, हळद, ओवा, जायफळ यांसारख्या मसाल्याच्या पदार्थांचा समावेश खाण्यात असायला हवा. फळांमध्ये तुम्ही केळी, द्राक्ष, नारळ, पपई, आंबा यांचा वापर करू शकता. हिवाळा आणि पावसाळ्यात शक्यतो गरम पाणी प्यावं. वातदोष ज्यावेळेला वाढलेला असतो त्यावेळेला शक्यतो श्रम किंवा व्यायाम हा सांगितला जात नाही, कारण श्रमानी व्यायामानी वातदोष वाढतो आणि म्हणून यावेळेला आराम करणं हे सांगितलेलं आहे आयुर्वेदामध्ये. ही झाली वातदोष वाढलेला असताना घरगुती कुठल्या प्रकारच्या उपाययोजना केल्या जाऊ शकतात याबद्दलची माहिती. आशा करते या व्हिडिओत दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. जर आवडली असेल तर खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा. यासोबतच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून आम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवू शकू. आयुर्वेद आणि योग संबंधित अधिकाधिक माहिती घेण्यासाठी आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तिथे दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर बघायला मिळेल. धन्यवाद.